उज्ज्वलाताई, या जरा खाली.
तुम्हाला व्हॉट्सअपवर डिटेल्स टाकतो प्रेझेंटेशन.
यांच्या कागद कुठे? कागद तुमचा
जरा या खाली. ए विमा विमा महिलांसाठी विमा आहे, बचत गट, बचत गट महिला विमा
बचत गटासाठी ना, महिला बचत गटासाठी या.
पंतप्रधानांनी 9 डिसेंबरला स्कीम लॉन्च केलेली आहे महिला रोजगार, भारत सरकार आणि LIC of इंडियाच्या संयुक्त
महिलांसाठी विमा.
प्रत्येकाच्या हातात एक एक कागद द्या ना.
विद्यमाने.
या महिला बचत गट या.
या सगळ्यांना या.
महिला होती म्हणून आवाज दिला ताईला.
अरे वा, आम्ही खालीच होते, खाली.
या या.
नाही, वर होते ना महिला, तेच म्हणून वर आहे महिला.
बचत गटाच्या महिलांनी या सगळ्या. ताई या खाली या जरा पायरीवर.
या सगळे खाली इथे समोरच्या पाण्यात.
कागद घ्या प्रत्येकाने.
थोडक्यात सांगा योजना सांगा.
ताई तुम्ही पण या.
इकडे बघून सांगून द्या, म्हणजे थोडक्यात सांगा
थोडक्यात योजना सांगा.
9 डिसेंबरला सन्माननीय पंतप्रधान आणि LIC of India यांच्या संयुक्त विद्यमाने महिला करिअर एजंट म्हणजेच बीमा सखी ही योजना राबवण्यात आलेली आहे.
सक्षमीकरण.
9 डिसेंबरला त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये महिला सक्षमीकरण, जी महिला आपल्या एवढी ताकद ठेवते की आपल्या कुटुंबाला पुढे नेण्यासाठी, आपला स्वाभिमान चालवण्यासाठी आजच्या महागाईच्या जगात स्वतः रोजगाराची संधी उपलब्ध करून देते, त्याच्यासाठीची ही एक योजना आहे ज्याच्यामध्ये आपल्याला रोजगार निर्माण होणार आहे. तर मी सर्वांना रिक्वेस्ट करते की लवकरात लवकर या योजनेची माहिती घेऊन आपण सगळ्यांनी योजनेमध्ये एनरोल करावं. धन्यवाद.
ताई तुम्ही आता आलात कुठून?
आम्ही वसईच्या LIC ऑफिसमधून आलेलो आहोत. मी विकास अधिकारी मधुरा संगावर आहेत आणि आमचे ब्रांच मॅनेजर सर, वरिष्ठ शाखा प्रबंधक सर, या योजनेच्या प्रसारासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आम्ही जात आहोत.
नमस्कार. ही महिला सक्षमीकरणासाठी LICने उचललेलं एक पाऊल आहे. यामध्ये आम्ही पूर्ण म्हणजे विद्यावेतनसुद्धा देणार आहोत महिलांना आणि त्यांना LICसाठी एनरोल करून घेणार आहोत विमा सखी म्हणून, महिला करिअर एजंट म्हणून त्याचं नाव.
विमा सखी
आणि याच्यामध्ये काय भराय बिरायचे पैसे आहेत का महिलांनी?
नाही, काय
भरायचे नाही आहेत पैसे, आपल्याला रोजगाराची संधी
काही नाही ना?
तुम्हाला रोजगाराची एक संधी आहे.
आहे, याच्यामध्ये काम करायचं आहे.
आम्ही स्टायपेंड पण देणार तुम्हाला, 3 वर्षाकरता स्टायपेंड असणार त्याचा आणि त्याच्यात त्यांना आम्ही ट्रेनिंग वगैरे देणार.
चिराग, ए चिराग.
84,000 रुपये त्यांना वेतन मिळणार आहे.
ताई तुम्हाला काय विचारायचं याच्यामध्ये?
वार्षिक.
कोणाला काही प्रश्न आहेत?
म्हणजे हे गव्हर्नमेंटचीच आहे का असं?
हो, LIC of India आणि भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रोजेक्ट आहे.
LIC of India आहे, भारत सरकार.
याचा व्हिडिओ पण आहे, पंतप्रधानांनी उद्घाटन 9 डिसेंबरला केला आहे आणि प्रचार करायचा आहे ग्रामपंचायतीत. तो व्हिडिओ पण मी व्हॉट्सअपला तुमचा महिलांचा ग्रुप असेल ना, तर मी तुमच्या सिनियरला पाठवते, तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल याची डिटेल्समध्ये माहिती. आणि त्यांना पर्सनल माझा खाली कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, कोणाला स्वतःहून काही
नाही, तुम्ही आता इकडे
एक रोजगार
प्रश्न विचार.
आले, तुम्हाला ते
निर्मिती करता आहे एक इनिशिएटिव्ह आहे.
पाठवलं इकडे असं तुमच्या डायरेक्ट
हां, आम्हाला LIC of India आमचे ऑफिस आहे ना, हे शाखा प्रबंधक आहे. आम्हाला वरनं PMO ऑफिसवरनं, पंतप्रधान कार्यालयातनं या योजनेची माहिती सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये द्यायला सांगितली आहे.
तिथे वसई वेस्टला आहे.
याच्यासाठी
काय प्रश्न आहेत कोणाचे? आता विचारून घ्या.
तोच प्रश्न होता.
नाही ना?
कोणाला काही प्रश्न विचारायचे असल्यास कॉन्टॅक्ट नंबर त्याच्यावर दिलेला आहे, तर तो व्हॉट्सअप पण आहे आणि
आणि तिथे लेवल मशीन काय
काय जरा एक मिनिट दाखवा तुमच्या
फोन पण करू शकता.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
तुमच्या हातातलं ID जरा नीट ठेवा ना.
कसं काही मासिक रोजगार उत्पन्न करण्यासाठी
आता मी एक विचारते, तुम्ही सांगता रोजगार देणार महिलांना, मग ते कुठला रोजगार असं म्हणजे काय करायचं महिलांना?
त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला प्रशिक्षण देणार. LICच्या ज्या योजना आहेत या योजनांचा प्रचार आणि प्रसार आपल्याला करायचा आहे. त्याच्या मधल्यात आपल्याला आता कोणतंही काम करायसाठी आपण 8-8 घंटेचं जे काम करतो, हे आपली आपली वेळ राखून आपण हे काम करू शकतो. महिलांना कसं घर पण सांभाळायचं, LIC
म्हणजे ते काम कुठलं असणार आहे ते पण महिलांना कळू दे फक्त.
LICच्या योजना तुम्हाला द्यायच्या आहेत लोकांना.
योजनांचा प्रसार, LIC योजनांचा प्रचार करायचा,
त्याचं कमिशन जे असेल ते पण मिळणार तुम्हाला.
प्रचार करायचा LIC बद्दल असं
असं प्रचार करायचा आहे
LIC योजनांचा,
आहे.
आणि LIC मध्ये जॉईन करायच्यात महिला.
इन्शुरन्सची माहिती लोकांना सांगायची.
LICला जॉईन करायचं.
कसं आजकाल बाकीच्या पण जे गव्हर्नमेंटचं आहे त्या स्कीमचा प्रचार करण्यासाठी पण त्यांनी माणूस जसा नियुक्त केलेला आहे, त्याचप्रमाणे LIC योजनांचा आणि इन्शुरन्सचा, आयुर्विम्याचा प्रचार करण्यासाठी पण माणूस नियुक्त करण्यात येणार आहे. त्या हिशोबाने ही भीमा सखी म्हणून ही ग्रामपंचायतीसाठी योजना आहे.
महिलांसाठीची विशेष योजना आहे, त्याच्यामुळे त्याचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा अशी आमची विनंती आहे.
सर्व महिला म्हणजे फक्त बचत गटाच्याच का?
सर्व महिला म्हणजे बचत गटाच्या जशा नाही, कुठल्याही 12वी पास 10वी पास असतील त्यांना हा करिअर निवडण्याचा ऑप्शन आहे. आम्ही त्यांना ट्रेनिंग देण्यात येईल, आमच्या योजनांची पूर्ण माहिती देण्यात येईल, त्यांना विद्यावेतन पण देण्यात येईल आणि त्यांचं जे काही त्याच्यातून जो त्यांना इन्कम होईल जनरेट, तोही त्यांच्या घरासाठी एक उपयुक्त राहील.
हो हो, 10वी पास.
हां, 10वी 12वी पास.
म्हणजे आता या बचत गटाच्या महिला 10वी 12वी पास असतील तरच येणार का?
हां,
हो, 10वी 12वी पास असेल त्यांनी ह्याच्यामध्ये एनरोल करू शकतो.
एक रोजगार निर्मिती करता सुरुवात केलेली आहे त्यांनी.
तर हा व्हिडिओ अपलोड करायचा का यूट्यूबला? करा ना, करा ना,
ते सांगतात ना.
पण
चालेल ना.
आमच्या मॅडम सांगत आहे ना.
सहभागी व्हा, सहभागी व्हा. तर
तुम्हाला काही प्रश्न असेल त्यांनी तुमच्या मॅडम आहेत का वर?
कारण बघा महिलांसाठी एक कार्यक्रम असेल तर महिलांनी पुढाकार घ्या.
नाही, CRP आहे.
तुम्ही पुढाकार घ्या,
SCRP आहे.
काम करते
आशा वर्कर.
अच्छा,
हा.
चालेल. कारण महिलांचा फायदा जिकडे आहे त्या महिलांना पाहिजे.
तरी पण अजून आम्हाला एकदा परत तुम्ही परिपूर्ण अशी माहिती द्या, कारण का
हां चालेल चालेल. तुम्ही
त्याकरताच आम्ही आलो होतो, पण आता ग्रामसभा झाली नाही.
एकदा
चालेल,
हां,
आमच्या महिलांना भेट द्या.
तुमची मीटिंग असेल ना, मला या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही
हा.
तुमची मीटिंग ज्या दिवशी सांगा, या येतील स्वतः आणि पूर्ण माहिती
कॉन्टॅक्ट
पण तुम्ही जे ग्रामसभेला नाही बोलले ते आपल्या चॅनलला बोलू शकता.
देतील.
आपला अख्खा महाराष्ट्र बघतो, अख्खा जग बघतो आपलं चॅनल. काय माहिती आहे ते बोला तुम्ही.
अच्छा, बरं सर, आम्ही आज इथे आलेलो आहे ग्रामपंचायतमध्ये भीमा सखी या योजनेचा प्रचार करायसाठी.
हां,
जसं की आपण सगळे माहिती पडतो की पंतप्रधानांनी 9 डिसेंबरला भीमा सखी ही योजना लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये आहे महिला रोजगार निर्मितीसाठी त्यांनी ही योजना आणलेली आहे. महिला ही जशी घराची ताकद असतात तशी देशाची ताकद आहेत आणि त्यांनी स्वतःच्या पावलावर उभं राहावं याच्यासाठी स्वतःचा वेळेच्या हिशोबाने ते काम करू शकण्याची अशी योजना आहे. कंडिशन फक्त आहे की 10वी पास असलं पाहिजे, त्यांना माहिती जी ट्रेनिंग पुरवण्यात येईल ते ट्रेनिंग त्यांनी समोर सांगू शकले पाहिजे, एवढी बेसिक कंडिशन आहे. बाकी त्याच्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट अशी स्वतः पैसे गुंतवायची अशी काहीही गरज नाही आहे. फक्त या LIC of इंडियाच्या ज्या योजना आहेत त्या योजना तुम्हाला तुमच्या गावामध्ये सगळ्यांना प्रसार करून सांगायच्या आहेत.
म्हणजे एवढीच माहिती तुम्हाला द्यायची होती ग्रामसभेला.
बस.
चालेल, आभारी.
धन्यवाद.
तर हा व्हिडिओ अपलोड करायला तर चालेल, हरकत नाही ना?
हो, चालेल.
ओके.
मॅडम, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
कॉन्टॅक्ट नंबर द्या. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. आज आपण आलो चंद्रपाडा ग्रामपंचायत येथे आणि या सर्व बचत गटाच्या महिला आहेत आणि त्यांना LICतर्फे काही माहिती देण्यात आली आहे. हा व्हिडिओ मी आता अपलोड करतो आहे सर्वांच्या इच्छेने. जय महाराष्ट्र.